मुंबईचा महापौर कोणत्या पक्षाचा होणार असा एक प्रश्न या ऑनलाईन पोलमधून विचारण्यात आला होता. मित्र हो, मुंबईचा महापौर आमचाच होणार असा दावा महायुती करीत असताना मतदार म्हणा किंवा नेटकरी म्हणा एक वेगळाच काहीतरी विचार करताना दिसत आहेत असं चित्र समोर आलेलं आहे. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत, त्यामुळे महायुतीनं धसका घेतलेला आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळं आमच्यावर काहीही फरक पडत नाही असं म्हणणारी महायुती सुद्धा आता हादरून गेलेली आहे. मुंबई महापालिका जिंकणं हे भाजपचं स्वप्न आहे, तर ही निवडणूक उद्धव आणि राज ठाकरे यांच्यासाठी प्रतिष्ठेची, त्याचबरोबर अस्तित्वाची सुद्धा आहे. त्यामुळं या निवडणुकीकडे अर्थातच मुंबईच नाही, महाराष्ट्रात नाही तर देशाचंही लक्ष लागलेलं आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र टाइम्सच्या युट्यूब चॅनलवर एक पोल घेण्यात आला. या पोलमध्ये लोकांनी दिलेला कल पाहून महायुतीच्या नेत्यांना मोठा हादरा बसू शकतो. मुंबईचा महापौर कोणत्या पक्षाचा होणार असा एक प्रश्न या ऑनलाईन पोलमधून विचारण्यात आला होता. भारतीय जनता पक्ष, उद्धव ठाकरे शिवसेना, एकनाथ शिंदे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना असे चार पर्याय उत्तरासाठी दिले गेलेले होते. आपलं मत देण्यासाठी लाखो लाखो लोकांनी या पोलवर गर्दी केली. महायुतीचे नेते महापालिकेवर सत्ता मिळवण्याचं स्वप्न पाहत असतानाच या ऑनलाईन पोलवर तब्बल त्र्याहत्तर टक्के युजर्सनी उद्धव ठाकरे शिवसेनेच्या बाजूने मतदान केलेलं आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा महापौर होऊ शकेल असा विश्वास त्र्याहत्तर टक्के युजर्सना आहे. मुंबईचा महापौर भाजपचा होईल असं फक्त चौदा टक्के युजर्सना वाटतं, तर शिंदे गटाचा महापौर होईल असं फक्त सात टक्के युजर्सना वाटतं. सहा टक्के युजर्स म्हणतात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचाही महापौर होईल. बघा, सुरुवातीच्या चोवीस तासाच्या काळामध्ये दोन लाख ब्याण्णव हजार मतदान झालेलं होतं आणि यामध्ये दोन लाख तेरा हजार नेटकऱ्यांनी उद्धव ठाकरे यांना मतदान केलं. चाळीस हजार लोकांनी भाजपच्या बाजूला तर वीस हजार लोकांनी शिंदे गटाच्या बाजूने मतदान केलंय. सतरा हजार लोक मनसेच्या बाजूनेही गेलेले आहेत. उद्धव ठाकरे सेना आणि भाजपा यांच्यात प्रचंड मोठी तफावत या पोलमधून दिसून आलेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्र टाइम्सने घेतलेल्या या पोलमधून केवळ नेटकऱ्यांच्या मताचा अंदाज आहे. या पोलसाठी मतदान करणारे हे फक्त मुंबईतलेच मतदार असतील असं अजिबात नाही. हा पोल ऑनलाईन असल्यामुळं मुंबईत नव्हे, महाराष्ट्रातील, महाराष्ट्राच्या बाहेरील सुद्धा आणि देश विदेशातील नेटकऱ्यांनी सुद्धा यामध्ये मतदान केलेलं असू शकतं. त्यामुळं हा पोल आणि प्रत्यक्ष येणारा निकाल यामध्ये तफावत येऊ शकते. जनमताचा कौल मात्र या पोलमधून दिसून आलेला आहे आणि तो कौल त्र्याहत्तर टक्क्यानं उद्धव ठाकरे यांच्या बाजूने आहे.
धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.